खा.सुधाकर श्रृंगारे यांच्या नेतृत्वात व भाजपा जिल्हा अध्यक्षाच्या हस्ते पानंद रस्त्याचे गंगापुरात उद्घाटन. लातूर तालुक्यातील गंगापूर येथे मातोश्री पानंद रस्ता कामाचे उद्घाटन आज जिल्ह्याचे खासदार सुधाकर श्रृंगारे यांच्या नेतृत्वाखाली व भाजपा शहराध्यक्ष देविदास काळे, माजी अध्यक्ष तथा लातूर शहर विधानसभा प्रमुख गुरुनाथ मगे, युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष अजित पाटील कव्हेकर, सोसायटीचे चेअरमन हनुमंतराव खंदाडे, प्रदेश सदस्य ज्योतिराम चिवडे पाटील, माजी उपसरपंच ईश्वर शेलार, विकास गोडके, दत्ता कोंपले, गोरोबा फुटाणे यांच्या व शेतकऱ्याच्या हस्ते श्रीफळ फोडून गंगापूर येथे रस्ते कामाचे उद्घाटन करण्यात आले. लातूर तालुक्यातील गंगापूर येथे ज्ञानोबा शेळके यांच्या शेतापासून ते आलमला शिवरस्ता करणे पन्नास लक्ष रुपये, यशवंत माने ते गंगाधर चव्हाण यांच्या शेतापर्यंत रस्ता करणे पंचवीस लक्ष रुपये, जीप शाळेच्या पाठीमागील दलित वस्तीमध्ये सिमेंट रस्ता करणे नऊ लक्ष रुपये अशा रस्ते विकास कामाचे उद्घाटन आज करण्यात आले. यावेळी गंगापुरात भाजप नेते नेत्यांचे आगमन होताच ढोल ताशेच्या गजरात, फटाक्याच्या आतषबाजीत, जेसीबीच्या साहाय्याने पुष्पवृष्टी करून मान्यवरांचा यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी ज्योतिराम चिवडे पाटील, ईश्वर शेलार यांच्यासह शेतकरी तुळशीराम चिवडे, गोरोबा फुटाणे, रमेश गाडेकर, संजय अप्पा कलशेट ल कलशेट्टे, भाऊसाहेब शिंदे, लक्ष्मण दंडिमे, मैनुद्दीन शेख, सालार शेख, नजीर शेख, सिकंदर शेख, गोविंद साळुंके यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य राजू पवार, सोसायटीचे सदस्य दगडू शेख, सदस्य मधुकर नाना सूर्यवंशी व ग्रामस्थ जमीर शेख, अच्युत गायकवाड, संदेश चिवडे, मनोज कांबळे, ज्ञानेश्वर शिंदे, धनराज गायकवाड यांच्यासह गावकरी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.